नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कमला झपाझप पावले टाकत चालत होती. घरातील कामामुळे आज तिला जरा उशीरच झाला होता. नवऱ्याचं जेवण, लाकडांसाठी दोऱ्या, विळा डोक्यावरच्या टोपलीत घेऊन तिने गाव सोडला. गावाबाहेरच्या स्मशानाकडून पुढे जाताना ती पटापट पाय उचलू लागली. डोक्यावर ऊन आलं होतं. जेवणाची वेळ झाली होती. लगबगीने पाय उचलत ती पुढे गेली आणि स्मशानाजवळ तिच्या मागे काहीतरी सरसरलं. तिने मागे वळून पाहण्याची तसदी घेतली नाही. असेल एखादे जनावर, नाहीतर पाखरू, असा विचार करीत ती पुढे चालू लागली. स्मशानाकडून बाहेर पडल्याबरोबर समोर तिला स्वतःचं शेत दिसलं. उन्हाळ्यात हिरवगार झालेलं पिपरणीचे झाड दिसलं. ते बघून कमलाचे डोळे सुखावले. सावलीच्या ओढीनं तिच्या पायाला गती आली. कमला आलेली बघताच केशवने बैल सोडली. नुकत्याच काढलेल्या शाळूच्या रानात नांगरणी करायचं काम चालू होतं. बैल पण दमले होते. एका मागोमाग एक बैल घेऊन केशव झाडाखाली आला. भराभरा विहिरीतून चार बादल्या पाणी काढून बैलांना पाजलं आणि शेजारच्या कडब्याच्या दोन पेंढ्या बैलांसमोर टाकल्या. त्यानंतर कमला बसली होती तिथे तो आला. आज लईच उशीर झाला ग, बसता बसता केशव म्हणाला. सकाळीच कुरवड्या घातल्या, त्याला लई वेळ झाला, असं म्हणत कमलाने जेवण समोर केलं. वांग्याचं भरीत, मिरचीचा ठेचा, बरोबर दही व नवीन शाळूच्या पांढऱ्या शुभ्र भाकरी बघून केशव खुश झाला. केशवने जेवायला सुरुवात केली तशी तिनेही हातावर भाकरी घेतली. कमलाची ही नेहमीची सवय होती. पहिला घास केशवने घेतल्याशिवाय ती काही खात नसे. जेवता जेवता ते बोलू लागले. येताना त्या स्मशानाजवळ भ्या वाटतंय, तिथं किती सामसूम माजलंय, कमला बोलू लागली. भ्या कशाचं? केशवने विचारलं. मी पुढं आले आणि मागं काहीतरी सरसरलं, कमला बोलली. जपून येत जा, एखादा भुजंग पायाखाली यायचा. आपल्या रानात लय भुजंग आहे ती, केशव तिच्याकडे पाहत बोलला. भुजंगाला मी भीत नाही, वरच्यावर त्याचं मस्तक उडवून त्याला बी कळणार नाही, असं म्हणत कमलाने जीभ चावली. दोघांच्या गप्पा गोष्टीत जेवण कधी झालं हे कळलंच नाही. घटातलं गारेगार पाणी पिऊन तृप्त मनानं केशव तिथेच आडवा झाला. सकाळपासूनच्या कामामुळे लगेच झोप लागली. पण कमलाला झोप येत नव्हती. ती उगाचच इकडे तिकडे बघत राहिली. विहिरीच्या काठावर उभे राहून तिने वाकून बघितलं. पाण्याने तळ गाठला होता. ती माघारी फिरली आणि झोपलेल्या केशवकडे पाहत राहिली. तिच्यासाठी केशव देवासारखाच नव्हता, तर खराखुरा देव होता. ती भूतकाळात गेली आणि विचारांच्या तंद्रीत हरवली. कमलाच्या गावची म्हणजे मेठापूरची जत्रा होती. मेठापूरच्या दादा मानेची कमला एकुलती एक लेक. एकदम गोऱ्या रंगाची, उंच पाणीदार डोळे असणारी कमला चार चौघात उठून दिसत होती. तिला अनेक ठिकाणची स्थळं सांगून येत होती, पण मानगावच्या केशव पैलवानाचं स्थळ तिच्या बाबांना पसंत पडलं होतं.
केशव पोद्दार व सोमनाथ आमटे ही पैलवान जोडी पंचक्रोशीत प्रसिद्ध होती. गावोगाव कुस्तीचे फड रंगत होते. प्रत्येक फडात केशव आणि सोमनाथचे नाव घुमत होते. प्रत्येक फडात ते दोघे बाजी मारायचेच. यशाचा गुलाल घेऊनच त्यांची जोडी मानगावात यायची. त्यामुळे गावोगावच्या पोरांना पण तालमीचं वेड लागलं होतं. केशव शांत मितभाषी होता, पण सोमनाथ चिडखोर होता. पैलवानकीबरोबर अनेक करामती करण्यास मागंपुढं पाहत नसे. पण दोघांची मैत्री मात्र घट्ट होती. अशा या केशवचं स्थळ कमलाच्या बाबांना पसंत पडलं होतं. कमला आणि केशवच्या लग्नाचा बार उडवून द्यायचा बेत बाबांनी घरात सांगितला होता आणि तिने माझघरात दरवाजामागून चोरून हे सगळं ऐकलं होतं. आज केशव मेटापुरात कुस्ती खेळायला येणार होता आणि संध्याकाळी घरी जेवायला पण येणार होता. त्यामुळं कमला आज खुश होती. सकाळपासून तिची नजर दरवाजावर खिळली होती. सकाळी उठल्याबरोबर तिने ठेवणीतलं आवडतं गुलाबी पातळ नेसलं. परड्यातल्या मोगऱ्यांच्या फुलांचा लांबलचक गजरा केसात माळला. दिवस मावळतीकडे आला तशी ती कावरीबावरी झाली. केशव येणार की नाही हे तिला कळेना. तिचे बाबा पण कुस्ती बघायला गेलेले, त्यामुळे ती आत बाहेर करू लागली. तिची ही घालमेल तिच्या आजीने बरोबर ओळखली. कमला, येतील का पाहुणे? काळजी करू नको पोरी, असं आजी थट्टेने म्हणताच कमला लाजली आणि पळतच घरात गेली. तिकडं गुलाल उधळला गेला. कुस्तीचा फड संपवून सगळे लोक घरी परतू लागले. बाबांच्या बरोबर 5-6 पाहुणे घराच्या दरवाजातून आत आले. माझघराच्या फटीतून बाहेर पाहणाऱ्या कमलाला केशव कोण हेच ओळखता येत नव्हते. हृदयाची धडधड वाढली होती. मनाची घालमेल सुरू होती. घरात जेवणाची तयारी झाली. सगळे पाहुणे बाहेरच्या खोलीत जेवायला बसले. भाकरी द्यायच्या निमित्ताने कमला बाहेर आली आणि समोरच बसलेल्या एका युवकाशी तिची नजरभेट झाली. क्षणभर तिचं काळीज लकाकले आणि झटकन ती आत गेली. तो राजबिंडा तरुण खरंच तिला आवडला होता, पण तोच केशव कशावरून हे तिला कळत नव्हतं. जेवण झाल्याबरोबर सगळे पाहुणे निघाले, पण केशव कोण ते तिला शेवटपर्यंत कळलंच नाही. कमला खूप नाराज झाली. विचारांच्या तंद्रीत जाण्याच्या बेतात असणाऱ्या कमलाला बाबांनी कमला कमला म्हणत 2 वेळा आवाज दिला. काय बाबा म्हणत कमलाने बैठकीकडे पाहिलं. तो तरुण आणि अजून एक जण असे दोघे जणच बाबांच्या शेजारी बसले होते. डोक्यावर पदर घेत कमला बाबांच्या शेजारी जाऊन उभी राहिली. हे आपलं मानगावचं पाहुणं केशव पोद्दार असं म्हणत बाबांनी केशवकडे बोट केलं. कमलाने केशवकडे पाहिलं, तोही तिच्याकडे पाहत होता. तशी कमला लाजली आणि घरात पळाली. तिचा ऊर धपापत होता. जेवताना पाहिलेला तो केशवच होता तर. त्याच्यासोबत आपलं लग्न या विचाराने तिला मनोमन आनंद झाला.
राजबिंड रूप असणारा केशव तिला आवडला होता. इकडं केशव पण खुश झाला होता. लाजून घरात पळत जाताना कमलाच्या गालावरची खळी पाहून तोही वेडावला होता. बोलण्याच्या ओघात खूप वेळ झालेला. केशवला कळलंच नाही. शेवटी कमलाच्या बाबांनी खूप आग्रह केला. इथून पुढे 5-6 मैलांचा रस्ता आहे. अंधारात जाण्यापेक्षा आजची रात राहा, सकाळी तांबडं फुटताना जा असं म्हणत ओसरीवर अंथरूण टाकण्याची तयारी केली. तसा केशवचाही नाईलाज झाला. तिथेच केशव, सोमनाथ आणि बाबांसाठी अंथरूण टाकण्यात आले. पाण्याचा तांब्या ठेवण्यासाठी बाहेर आलेल्या कमलाकडे केशव चोरून बघत होता. ती पण निमित्त काढून बाहेर आली होती. परत एकदा नजरेला नजर मिळाली आणि ती लाजली. हळूच गालात हसली. नजरेची भाषा नजरेला कळाली होती. त्याचाही जीव वेडावला. तिच्याबरोबर लग्नाची स्वप्न रंगवताना त्याची झोप कुठल्या कुठे पळाली होती. कमलाची पण तीच गत झाली होती. भिंतीच्या आतल्या बाजूला ती उसासे देत होती, तर बाहेरच्या बाजूला त्याचे श्वास फुलले होते. घोड्यावरून येणाऱ्या राजकुमाराची गोष्ट तिने ऐकली होती, पण स्वप्नातला राजकुमार खरंच आला आहे हे तिला आज पटलं होतं. कितीतरी वेळ तिला झोप लागलीच नाही. झोप लागली तेव्हा स्वप्नात ती केशवबरोबर घोड्यावर बसून चालली होती. सकाळी केशवला जाग आली ती माझघरातील गोंधळाने. कमलाची आई माझी कमला कुठे आहे म्हणत आक्रोश करत होती. आजीनेही तिच्या सुरात सूर लावला होता. तर बाबा तिला समजावत होते. अगं बाहेर गेली असेल, जाऊन बघ असं म्हणत तिला समजावत होते. अंथरुणातून उठलेला केशव माझघरात गेला. पांघरुणासहित कमला गायब झाली होती. त्याला काहीच कळना. तो तसाच बाहेर आला. बघतोय तर सोमनाथ पण जागेवर नव्हता. केशवने सोमनाथ सोमनाथ म्हणत हाका मारल्या, पण त्या ऐकायला सोमनाथ जागेवर नव्हताच. त्याचं डोकं सुन्न झालं. डोळ्यासमोर काजवे चमकले. भोवळ आल्यासारखा तो तो डोकं हातात धरून खालीच बसला. केशवराव काय झाले असं म्हणणाऱ्या बाबांच्या शब्दाने तो भानावर आला. न सांगता उंबऱ्याबाहेर पाऊल पण कधी ठेवलं नाही पोरीनं म्हणत बाबांनी थरथरणारे हात जोडले. त्यांच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. घरात आक्रोश अजूनच चालूच होता. काय झालं याचा अंदाज त्याला आला होता. विजेच्या वेगाने तो उठला. भिंतीकडेला उभी असलेली सायकल बाहेर काढली. केशव केशव हाक त्याच्या कानापर्यंत पोचलीच नाही. वाऱ्याच्या वेगानं त्याची सायकल मानगाव जवळ करू लागली. वेशीतून त्याची सायकल गावात आली. उजाडलेलं होतं. नुकतेच उठलेले गावकरी आश्चर्याने केशवकडे बघत होते. एक दोघांनी हाका मारून पाहिलं, पण केशव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता.
5-6 मैल सायकल चालवल्यामुळे घामाने ओलाचिंब झाला होता. बेफाम होत त्याने सायकल माळावर घातली. माळापुढच्या छपराकडे बघत केशव सायकल पळवू लागला. रस्त्यात असलेल्या दगडधोंड्याकडं त्याचं लक्ष नव्हतं. त्याची नजर स्मशानाकडे लागली होती. स्मशानासमोर आल्यावर त्यानं सायकल सोडून दिली. त्याचा अंदाज खरा ठरला होता. बाहेर उघड्या अंगानं सोमनाथ तंबाखू मळीत बसला होता. केशव रागानं बघत त्याच्या पुढे जाऊन उभा राहिला. त्याला कमला आठवली तसा तो पळतच स्मशानात घुसला. समोरचे दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीन जणू सरकली. काय बोलावं, काय करावं त्याला काही कळना. समोर उघड्या अंगानं कमला पडली होती. अंगावरली गुलाबी साडी चोरवटून बाजूला पडली होती. केस मोकळे झाले होते. सकाळचा मोगऱ्याचा गजरा तुटून फुलं सगळ्या जमिनीवर पसरली होती. तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. गोऱ्या पॅन छातीवर, गालावर, मांड्यांवर ओरबाडलं होतं. ठिकठिकाणी रक्त साकळलं होतं. केशवने भानावर येत समोरची वाकळ त्यानं उचलली आणि तिच्या अंगावर टाकली. सायकलच्या मागे लावलेलं पाण्याचा बाटला घेऊन पाणी तिच्या तोंडावर मारलं. कमला कमला म्हणत तिला उठवू लागला, पण ती शुद्धीवर येईना. खूप वेळा केशवने आवाज दिल्यावर कमला शुद्धीवर आली. समोर केशवला पाहताच तिने हंबरडा फोडला. केशवच्या गळ्यात हात टाकून ती ओक्साबोक्शी रडू लागली. अंगावर एकही कापड नसल्याने लक्षात येताच ती बाजूला झाली आणि वाकळ खाली अंग झाकून रडू लागली. केशव बाहेर आला. रागानं लालबुंद झालेला केशव सोमनाथच्या समोर उभा राहिला. काय केलं हे? आपोआप त्याच्या हाताच्या मुठी आवळल्या, शिरा तणकाटल्या. रातीच आवडली होती, मग उचलली, निर्लज्जपणे हसत सोमनाथ बोलला. पण तुला माहीत नाही नव्हतं काय? दात ओठ खात केशव पुढे आला. माहीत असून काय उपयोग? तुला माहीतच आहे की आवडलं की पाखरू आपलंच असतं घरात, म्हणत सोमनाथ उठून उभा राहिला. फाडकन केशवची थप्पड त्याच्या गालावर पडली. एकाच फटक्यात सोमनाथ हेलपाटला. त्याला हे नवीनच होतं. केशव त्याच्यावर हात उचलेल असं त्याला वाटलं नव्हतं. केशवने हात उचललेला बघून त्यानंही केशववर चाल केली. रागानं बेभान झालेल्या केशवने सोमनाथला उचललं आणि आपटलं. दोघांची झुंज सुरू झाली. तालमीत दोघांनी एकमेकांबरोबर बऱ्याच वेळा कुस्तीचे डाव लावले होते, पण माळावरच्या स्मशानात कुस्ती सुरू झाली होती. सोमनाथ रक्तबंबाळ झाला. त्याला खाली पाडून केशव त्याच्या छातीवर बसून दणके देत होता. एवढ्यात कमला त्याच्या शेजारून पळत जात असताना केशवने पाहिलं. त्याने सोमनाथला सोडलं आणि तिच्या मागे धावला. ती पुढे पळत होती, पण कुठे जायचं हे तिला कळत नव्हतं. इकडे तिकडे बघत लांबूनच तिला विहिरीची मोट दिसली. तशी ती विहिरीकडे धावली. केशव कमला थांब, कमला थांब म्हणत तिच्या पाठीमागे पळू लागला. कमला विहिरीच्या काठावर चढली. उडी मारणार तेवढ्यात केशवने धावत जाऊन तिला पाठीमागून धरलं.
सोडा मला, सोडा मला म्हणणाऱ्या कमलाला त्याने दोन्ही हाताने धरून ठेवलं. काय करतेस? केशव म्हणाला. मग काय करू? हे इटाळाचं शरीर घेऊन कुठं जाऊ? मला जगायचं नाही, सोडा मला म्हणत कमला हुंदके देऊ लागली. पण त्याने केलेल्या पापाची शिक्षा तुला का? केशव बोलला. मी बाई माणूस, कुठल्या तोंडानं घरी जाऊ, कुठं जाऊ, काय करू? मला मरू द्या. कमला अजून रडतच होती. मी तुला सोडणार नाही, केशव म्हणाला. कशासाठी मला अडवताय? काय करू जिवंत राहून? कमला केशवच्या हाताला हिसका देत बोलली. काय करायचं ते मी बघतो, केशव म्हणाला. पण काय करणार तुम्ही? लगीन? कमला काकुळतीला येत म्हणाली. होय, लगीन करणार आहे मी. मग बघतो कोण काय म्हणतोय ते. निश्चयाने केशवने तिच्या दोन्ही दंडाला धरत समोर उभं केलं. करशील माझ्याशी लगीन? केशवने विचारलं. भरलेल्या डोळ्यांनी कमलाने एकवार केशवकडे पाहिलं आणि झपकन त्याच्या मिठीत शिरली. घामाने ओल्याचिंब झालेल्या त्याच्या छातीवर ती अश्रूंचा अभिषेक घालू लागली. भूतकाळातील आठवणीने आजही कमला हुंदक्या देत रडत होती. तिच्या रडण्याने केशवला जाग आली. अगं काय हे? किती वेळा सांगितलं तुला, डोळ्यात पाणी आणत जाऊ नको. केशव असं म्हणताच ती त्याच्या कुशीत शिरली. असं पुन्हा रडायचं नाही, असं म्हणत केशवने कमलाला छातीशी घट्ट धरले. त्यालाही माहीत होतं सहजासहजी कमला हे सगळं विसरणार नव्हती, म्हणून त्यानं कधी दुखावलं नाही. तिनंही केशवला खूप सुख दिले. राजा राणीचा संसार सुरू होता, पण कधी कधी सोमनाथ मुद्दाम तिच्या समोरून जायचा. बघत छद्मी हसायचा, त्याचा तिला त्रास व्हायचा. त्या दिवशी कमला अशीच केशवच्या कुशीत शिरून रडायची. घडलेल्या घटनेनंतर 8च दिवसात केशवचं आणि कमलाचं लगीन लावण्यात आलं. केशवने स्वतःच्याच दारात लग्नाचा मोठा भार उडवून दिला. सगळ्या गावाला लाडूचं जेवण घातलं. कमलाला पण पाहिजे ते दिलं. घडलेली घटना सगळ्या गावाला कळली होती. प्रत्येकाला कमलाबद्दल सहानुभूती वाटायची तर केशवबद्दल अभिमान दाटून यायचा. या घटनेनं सोमनाथ माणसातून उठला होता, पण समोरून आल्यावर उगाच रामराम व्हायचा. केशवने कुस्ती बंद केली आणि सगळं लक्ष शेतीत घालून शेती करू लागला. तर सोमनाथला त्याच्या या कृत्यामुळे कोणी कुस्तीला बोलवत नव्हते. पण गावात उन्हाडक्या, मारामाऱ्या, भांडणं सुरू झाली. बायका मुलींना दिवसा छेडछाड करणं सुरू झालं होतं. घडलेल्या घटनेपासून जीवाभावाचे मित्र असलेले दोघे आता कायमचे शत्रू बनले होते. लग्न झाल्यानंतर केशव कमलाची खूप काळजी घेत असे.
शरीरावरील जखमा भरून आल्या, पण मनाच्या जखमासुद्धा आपल्या प्रेमाने भरून काढल्या होत्या. 6 महिन्यांनी कमला पहिल्याच वेळी रानात आली. रानातून फिरताना माळावरलं ते स्मशान बघून तिच्या डोळ्यात पाणी आलं. दिवस जात होते आणि दोघांच्या संसारात 2 लहान मुलं पण आली होती. ऊन वाढत होतं. केशवची रानातली कामं पण वाढली होती. गहू, हरभरा, शाळूची काढणी, मळणी झाली होती. शेत नांगरी मारून ठेवायचे म्हणून तो सकाळी लवकर रानात जायचा, तर दुपारच्या वेळेला कमला त्याचे जेवण घेऊन जायची. ती पण लाकडे गोळा करीत असे. घरीसुद्धा चटणी, कुरड्या, शेवया करायची गडबड असल्याने तिची धावपळ व्हायची, पण जेवायच्या वेळेत पोचायचीच. आजकाल 2-3 दिवसात ती स्मशानाजवळून येत पुढे चालली की तिच्या मागं काहीतरी सरसरत असायचं, पण तिने जास्त लक्ष दिले नाही. एक दोनदा मागं वळून बघितलं, पण काहीच दिसायचं नाही. अशीच ती आज पण पाय उचलत शेताकडे जात होती. स्मशानाजवळून जाताना कोणीतरी आपल्या मागं मागं येतंय याची जाणीव तिला झाली. ती मागे फिरली तसा सोमनाथ आमटे तिच्या समोरच उभा राहिलेला तिनं पाहिलं आणि तिच्या काळजात धस झाले. कुठे चाललीस? त्याने विचारलं, पण त्याच्या प्रश्नाला उत्तर न देता मागं फिरून ती पुढची वाट चालू लागली. तसा सोमनाथ पळत जाऊन तिच्यासमोर हात पसरून वाट अडवून उभा राहिला. वाट सोडा माझी, परिणाम वाईट होईल, कमलानं सोमनाथला धमकावले. काय करणार आहेस? छद्मी हसत सोमनाथ बोलला. वाटलं नव्हतं, पण माझा दोस्त गटारात पडला. गटारात कोण पडलं ते अख्ख्या गावाला माहीत आहे, कमला बोलली. गावाला फक्त तुला मी उचललं एवढंच माहीत आहे, सोमनाथ ओठांवरून जीभ फिरवत म्हणाला. एकदा नाही दोनदा तुझ्याकडून मला सुख मिळालं हे फक्त तुला आणि मलाच माहीत, सोमनाथ बोलला. याची शिक्षा देवाने तुला दिली. आता 5-6 वर्ष झाली लग्नाला, पण अजून वांजोटाच आहेस तू, कमला चिडून म्हणाली. कमलाचं बोलणं वर्मी लागल्याने सोमनाथ चिडला. मी वांजोटा काय? थांब, पुन्हा एकदा तुला दावतो म्हणत त्याने कमलाच्या गालावर थप्पड दिली. तशी तिच्या डोक्यावरची टोपली खाली पडली. टोपली उचलायला वाकलेल्या कमलाला पाठीमागून कमरेला हात घालून सोमनाथनं उचललं. लई दिवसापासून तुझ्यावर पाळत ठेवून होतो, आज गावलीस, आज तुला सोडत नाही, असं म्हणत सोमनाथ कमलाला बाजूच्या कुंपणात ओढू लागला. सोड मला, नाहीतर परिणाम वाईट होईल म्हणणाऱ्या कमलाला तू पण आणि तुझा नवरा पण काय करणार आहे हे मला बघायचंच आहे म्हणत सोमनाथनं तिला उचलून आत टाकली. स्मशानाजवळ चिटपाखरूही नव्हतं. कुंपणात धडपड सुरू झाली. खाली पडलेल्या वाळक्या पानांमधून खसखस आवाज होऊ लागला. थोड्या वेळाने आवाज शांत झाला. धडपड थांबली. कमलाने हळूच डोकं बाहेर काढलं. बाहेर कोण नाही हे बघून ती बाहेर आली. विस्कटलेली साडी सरळ केली. साडीला तिच्या केसात चिकटलेला पालापाचोळा काढून टाकला.
टोपलीतलं साहित्य तिथेच पसरलं होतं. तिनं सगळं गोळा केलं. जेवणाचा डबा, दोऱ्या, हातातला विळा टोपलीत ठेवला आणि डोक्यावर टोपली घेऊन लगबगीने पाय उचलून पिपरणी खाली आली. केशव बैल सोडून तिची वाट बघत होता. आज लयच उशीर केलास ग, कवापासून वाट बघतुया, लई भूक लागली या, वाढ पटदिशी म्हणणाऱ्या केशवला तिनं जेवण दिलं. त्यानं सुरू केलं तरी ती तशीच बसून राहिली. कुठल्या तरी विचारात एकटक बघत राहिली. ध्यान कुठं आहे, घे की जेवण, केशव म्हणाला. नको, मला भूक नाही म्हणत कमला गप्प बसून राहिली. मला माहीत आहे तुला भूक का नाही ते, म्हणत भाकरीचा घास केशवने तिच्या तोंडात घातला. तसं चटकन तिच्या डोळ्यात पाणी आलं. भुजंगाची मान उडवणारी तू आणि कशापायी सारखी रडती, जेव नाहीतर मी पण जेवणार नाही, म्हणून त्याने हातातली भाकरी खाली ठेवली. तशी ती उठली, तोंड धुतलं, जेवण हातात घेऊन मान खाली घालून जेवू लागली. जेवण झाल्याबरोबर केशव कमलाच्या हाताला धरून पिपरणीच्या खोडाजवळ आला. आओ, हे काय, कुणी बघल की? बघू देत, बायको आहेस माझी, केशव म्हणाला. अव पण म्हणणाऱ्या कमलाच्या थरथरणाऱ्या ओठांवर ओठ टेकवत त्यानं तिला छातीशी घट्ट धरलं. केशव तिच्या केसातून हात फिरवू लागला. त्याच्या स्पर्शाने ती त्याला अजून बिलगली. खोडाजवळ घट्ट मिठी मारून दोघे पण झोपले. सूर्य मावळतीकडे झुकला. बैल पण आराम करून उभे राहिले होते. केशव हळूच कमलापासून बाजूला झाला. खरं तर त्याच्यापासून तिला बाजूला व्हावं असं वाटत नव्हतं, पण पुढे कामाचा डोंगर दिसत होता. ती हळूच बाजूला झाली तशी त्यानं बैलं झुंपली, नांगरणी सुरू केली. कमला पण ढेकळात सडं मोकळी करू लागली. तेव्हाच गावातल्या पारावर कोणीतरी ठोठं बोंबलत गेलं. सोमनाथ आमटेचा मुर्दा पडलाय स्मशानाजवळील कुंपणात, कोणीतरी त्याचा गळा चिरलाय. तशी गावातली सगळी माणसं स्मशानाकडे पळू लागली. कुंपणात सोमनाथ उतानी पडला होता. धारदार हत्याराने त्याचा गळा चिरला होता. जमिनीवर रक्ताचे थारोळे साठले होते. पाय झाडून झाडून सोमनाथने जीव सोडला होता. शेवटी जिचा तो गुन्हेगार होता तिनेच त्याला शिक्षा दिली होती. त्यानंतर कमलाने केशवसोबत खूप सुखाचा संसार केला. मित्रांनो, आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.